नवी मुंबईतून नवीन वर्षात विमानांचं उड्डाण होणार. आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात. नवीन वर्षात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून व्यावसायिक विमानांचे उड्डाणे होण्याचे संकेत आहेत. एकतीस डिसेंबरला विमानतळावर उड्डाणांची चाचणी केली जाईल. त्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस पासून विमाने नियमितपणे उड्डाणे करू शकतील. या विमानतळात सर्व सोयी सुविधा उपलब्ध असून अंडरग्राऊंड मेट्रोने विमानतळ जोडले जाणार आहे. विमानतळाला पोहोचण्यासाठी प्रवाशांना मेट्रो, द्रुतगती महामार्ग, अटल सेतू यांच्यासह बुलेट ट्रेनचा पर्याय उपलब्ध होणार असल्याचं सांगण्यात येतं. एकतीस डिसेंबरला नवी मुंबईच्या विमानतळावर विमानांच्या उड्डाणांची चाचणी सुरू होईल. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून विमानांना नवी मुंबईहून उड्डाण करण्याची परवानगी मिळेल. मुंबई आणि जवळच्या परिसरामध्ये वाढत्या लोकसंख्येमुळे वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनतोय. नवी मुंबई विमानतळामुळे हा प्रश्न काही प्रमाणात नक्कीच कमी होईल. या विमानतळावर तीनशे पन्नास विमाने एकत्र उभी करता येऊ शकतील एवढी प्रशस्त जागा आहे. विमानतळाच्या धावपट्टीचा तीन पूर्णांक सात किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे तयार असून लवकरच एक धावपट्टी तयार केली जाईल. देशातील सर्वात मोठी कार्गो सिस्टीम देखील केली जाईल. विमानतळ पूर्ण झाल्यानंतर दरवर्षी नऊ कोटी प्रवासी विमानाने प्रवास करू शकतील. वाहतुकी व्यतिरिक्त या विमानतळामुळे आजूबाजूच्या परिसरात आर्थिक विकास होईल. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांना जोडल्याने परिसरातील व्यवसायांना फायदा होणार असून रोजगाराची संधीही निर्माण होईल. Bureau report, Kokansandhya news, Panvel.